एक तुटला. हा काळ्या दगडाने भरलेला लोडचा डंपर चिखलामध्ये फसला आहे. म्हणजे बरेच प्रयत्न करून झाले, टायरखाली पेंडा टाकून, छोटे छोटे दगड टाकून त्याला पुढे मागे हलवण्याचा प्रयत्न करून झाला, पण काय तो जागचा हलत नाही. मग शेवटी जे सी बीला बोलवावं लागलं. आता बघूया जे सी बीने कशा प्रकारे ह्या डंपरला बाहेर ओढलं जातं आहे. आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक होणार आहे.
हा तो मोठाच लाव.
डबल कर, डबल डबल कर.
आधी तो आधी इथं खोल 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 आधी तो त्याला खोल.
तो तो बारका तुझ्या बघूया काय किती आहे तो.
नाही बारका नाही पूर्ण. आपण जरा इथं घाट आहे. थांब
आणि जरा वा- पावसामुळे कोरम आहे बोलले, डबल करून टाका बोलले.
डबल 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 सिंगलला उपयोग नाही.
थांब हा.
डबल काय आपण टिबल पण करू.
आता तुकडा कर. तो मोठाच घे, मोठा केवढा तो तेवढा बघ. नाही, कोरम नाही रे.
हम्म.
असू दे, असू दे, त्याला काय नाही होत.
मग बरोबर.
त्याला डबल हे घ्यायची.
डबल टिबल करा, काय होत नाही.
हा, गाडी बसते.
तेवढा अंतर व्हायचा आहे तेवढा.
बघा किती येतो.
ते खाली बंद झालं ना, वर वर बांधता ना.
नाही, ह्याला बांध.
डबलच येतोय, डबल येतोय,
पाट्यावर.
पाठ्याला पाठ्याला
डबल येतोय ना,
हो बघा,
डबल येईल ना.
डबल येतोय.
डबल येतो.
बघू दे किती तरी
सरळ कर.
तिथे आला का? खरं कर.
हम्म.
त्याला नाही बांधून गाडला.
येईल बाहेर.
नाही गाडीला पाट्याला बांधायला.
नाही, अडकले ना आता ना.
घागरा तिथं बा- मागे ह्याला बांधा.
तुम्ही बोललात तिथं बांधा.
तिथं वर
हा बांधा, काय होत नाही.
ये.
हं? गाड्या बी नाहीत काय.
दुसरीकडे पण घे, तिला पण घे आणि तिला पण घे, दोन्ही पेना घे.
हा
अजून एक ब- शेळा घ्या पाहिजे जोडीला.
घ्या.
थांब, इकडेच नको, दोघीला पण घे.
त्याला पण त्याला पुरा
दोन लावताव ना, तिकडे एक टाका इकडे पुरणार नाही तेवढा मग.
घे.
रोहित दादा तिकडनं घेतलं तर पुरणार नाही.
आहे ना आपल्याकडे
काय करतोय?
दोन्हीला घेऊ ना,
ह्याला ह्याला बघ, ह्याला घे.
मग पुरणार नाही.
रोहित दादा
या दोघांना घेऊ.
हा, त्या दोघांना आणि ह्या दोघांना असं घे.
पुरेल काय तेवढा?
हा.
पुरणार नाही मग.
नाही नाही नाही, येऊ दे का ना. जर मला तशी सोड.
पुरणार नाही पुढे मग. मग घेल पुढे तो पुढे घेल.
येऊ दे.
ह्याच्यात टाकू काय? ह्याच्यात टाकायचं काय आता?
तिकडं बघ, कुठं काय लागत नाही ना,
नाही
वायर बीर काय नाही ना बघ, ब्रेक पाईप वगैरे काय.
नाही का? टाका, टाकून टाका.
नाही.
तुम्ही बघा आपलं.
हो बघा जरा तुमच्या नजरेखाली राहा.
एवढी गाठ मारू का इथं?
ते गाठ मारा आणि त्याला दुसरा गाठ.
आणि त्या पा त्या पावड्यात टाकायला लागेल ना.
नाही, त्याला अजून एक गाठ पावडर टाका. तिथे गाठ टाका.
थांब थांब मला. थांब, एवढे टाकले.
परत एक घ्याल ना.
हां ते घे
बरं, काही सिंगल त्यातून टाकून
कुठली गाडी काढू?
आता ही पाणी तिची तोड.
एवढा तुकडा काढ.
तुकडा का ईदभर ईदभर तुकडा करा ईदभर.
तिथं तो तोच तोड ना तुकडा. हा बघ, तुकडा तोड.
कुठे टाकला?
हा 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 बघ. हा, तोड. बस शांत.
ठीक आहे.
हा औषध हा घे.
नको.
हे बघ.
ठीक आहे.
त्याला सांग रिवर्स घेऊ दे आणि मग आवाज दे. ऐकलं काय? मग ताकद दे भेटेल त्याला सांग.
रिवर्स रिवर्स घेऊ दे ना.
हा, याला सांग आधी आवाज देऊ.
रिवर्स घेऊ दे त्यांना, रिवर्स.
थांब, नाही बसलाय ना.
थांबा थांबा.
काय?
ते साईडला
ए इकडे यायचो आणि जाणार काय मयूर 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 जाणार का?
हा नाही
मग काही सकाळी काय काय भेटते?
बघूया काय.
सकाळी कसं भेटतो?
एक तुटला.
बस बस यान आण इकडे.
केवढी आहे
पुरणार नाही अशी पुर पुरेल काय?
त्यांची तिथं ह्या येणार आहे कटावण्याची.
पण ही अडकवणार कशात शीख?
पुढे जरा घे आणि पुढं.
पोरांनी घ्या कोणतरी.
थांबा थांबा थांबा. हा थांब आपण थांबा.
गाठवले नाही ते परत त्यांच्या गाठ चांगले बोलते.
थांब हे थांब थांब इथं थांब. ही ही इकडे थांब, इकडे.
इकडे घे खाल्ले. अरे हे
टाक वर, टाक वर, टाक.
काय सोड सोड पाहिजे तुला.
नाही
हा
हा.
हे वर
मारून तिकडे फिरवायची होती.
त्याला आहे रे.
हे थांब, ही ही फिरवा.
एक काम कर, अजून घेऊया.
थांब थांब.
नाही हे घेऊया काय सांगतो.
अरे रोहित लागला आहे ना?
अजून
सावकाश सावकाश.
बघा यार, साईड वर ना फक्त
बस
थांब, हे ओढ.
वर टाकूया अजून एकदा आतू आतमध्ये.
नाही
नाही बस
राहील ना?
साईडला होते बाजूला बाहेर
इकडे थांबा रे, एका धरायला शी.
साईडला व्हा लगेच.
हा.
वैभव.
मुद्दा म्हणून बरं झालं बोल.
हा
ए साईडला ए
ए साईडला रे आता.
हे साईड लाव सगळं.
थांबा आधी त्याला आवाज द्या सांग.
साईड पाठी पाठी.
ए रिवर्स घे टाक, रिवर्स घे टाक काय सांग. हा
रिवर्स गिअर, रिवर्स गिअर.
टाकला नाही. छे.
तार उडवला, तार उडवला.
मग
हा
कुठला आला?
तुटली नसेल, इकडची सुटली असेल.
नाही
काय कुठली
हा
ती होती ना इकडनं इकडे आहे तशी आहे.
हा इथं तुटली, बरोबर, इकडून तुटली.
हा दोन दोन पाहिजे.
आता परत दुसऱ्यांदा शेग लावून झालेली आहे, आता बघूया.
पद्धतशीर दिसायला आता लाईट.
तुला वा.
मागे
पुढं पाहिजे.
वरती वरती टाकायला हवं त्याच्यात.
रिवर्स घातला काय ते विचारा. हा
रिवर्स टाकायला सांग.
आली आली आली.
हा आल्या आल्या प्लॅन करायला लागेल परागदा. हा
कार तिकडे कार द्या, कार द्या.
नाही नाही पट्टा टिकणार.
हा बोलतो रोडला टिकणार नाही. शेड उडाला चार मोठं मोठं एवढं झाड बबनचा घरून आणलेलं.
मग पट्टा नाही लोड तो हाय बघ.
मग हा बोलतो तुटल. मग तेच मी बोललो क्रेनचा पट्टा कसा तुटल.
काय रोहित पट्टा जाडा नव.
हा मला बोलतो का माहिती आहे काय, रोहितचा पट्टा उडेल. अरे म्हणून आणतोय कसा तुटल. मी तेच म्हणतो हा बोलतो ना तुडी तर तुडल आणि लावताना वरच लावत होत.
म्हणजे ह्याला पण तेच बोललो, जेसीबी बोललो पट्टा होता इकडे.
नाही तर काय एवढी हेवी असं की लोड.
हा काय नेलो ना कुठं इकडे कुठे एवढे याला?
बघ लक्ष दे.
थांब थांब. हा
साईडला मामा.
हा ओके. ओके. सरळ करा गाडी. गाडी सरळ करा.
दारावर.
बस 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 झाली बस.